कशा प्रकारे केली जाते. आज रोजी आपण आलेलो आहे मित्रांनो सटाणा तालुक्यातील ठेंगोडा या गावामध्ये. तर ठेंगोडा या गावातील यांची कमीत कमी पारंपरिक किती वर्षापासून दादा शेती चालू आहे तुमची डाळिंबाची शेती?
डाळिंबाची शेती आपण 25 वर्षापासून करतो.
मित्रांनो, 25 वर्षापासून डाळिंबाची शेती चालू आहे आणि 25 वर्षापासून यांचं नियोजन कसं आहे, कशा पद्धतीने आहे, तुम्ही बघू शकता. काही काही डाळिंबांना पूर्णपणे व्हाईट नेट मारत्या, अँगल लावत्या, तार लावत्या. पण साधारणपणे आजच्या रोजीला एवढा खर्च करणं इम्पॉसिबल आहे. भाव भेटत नाही, त्याला रोग जास्त प्रमाणात अटॅक करतो. त्यामुळे आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न कशा प्रकारे काढता येईल ते आजच्या रोजीला या दादांना विचारू. ते दादा, सगळ्यात पहिले तुम्हाला त्यांचं नाव, ॲड्रेस, पत्ता सांगा दादा आपल्या शेतकरी मित्रांना, जेणेकरून त्यांना कळलं पाहिजे का कुठलं आहे प्लॉट आहे, कुठला नाही आणि डाळिंबाची चांगल्या प्रकारे कशा प्रकारे क्वालिटी ग्रोथ केलेली आहे, डाळिंबाची व्हरायटी कोणती आहे, दादा पूर्णपणे तुम्हाला माहिती देणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सागर सोनवणे. आपली बाग ही ठेंगोडा इथं आहे, सटाणा तालुक्यात. तर आपली जी व्हरायटी ही सेंद्रिय व्हरायटी आहे, जी 18 महिन्यात लागवडीपासून ते 18 महिन्यात आपण पहिला बार धरू शकतो.
साधारण प्लांट लागवड केल्यापासून किती महिन्यात आपण धरू शकतो त्याचं?
1.5 वर्षात धरू शकतो, 18 महिन्यात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जेणेकरून आपण छोटाला प्लांट राहतं, हे घरच्या घरी रोपवाटिका तयार करता, ही घरच्या घरी जी काही आपले उंडी तयार करता याची डाळिंबाची, तर ही स्वतः तयार करता आणि स्वतः लावतात. त्यांनी स्वतःची व्हरायटी जी काही भगवा व्हरायटी यांनी तयार करून लावलेली. यांचे भरपूर प्रकारे किती एकर लावलेली आतापर्यंत आपण?
आपण आता 6 एकर आहे आता शेतात.
मित्रांनो, आतापर्यंत यांनी 6 एकर क्षेत्र पूर्णपणे लावलेलं आहे आणि जी काही काडी राहते डाळिंबाची, जी व्हरायटी ही स्वतः तयार करते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे यांनी लाग बघू शकता झाडाला आणि जी काही क्वालिटी मित्रांनो, चांगल्या प्रकारे क्वालिटी ग्रोथ केलेली आहे. आणि जो काही माल आहे मित्रांनो, आजच्या रोजीला एक्सपोर्ट क्वालिटी भेटली तर आपल्याला चांगल्या प्रकारे भाव भेटू शकतो. आजच्या रोजीला थोडीशी क्वालिटी फुगवणीला बाकी आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे क्वालिटी ग्रोथ केलेली आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला माहिती घ्यायची अशी आहे मित्रांनो का या दादाचं वय 24 आहे. 24 वर्षापूर्वी आपण बघू शकतो सगळे नोकरी मागं पडलेले, प्रत्येकाला गव्हर्नमेंटच नोकरी पाहिजे, नोकरी लागणं इम्पॉसिबल आहे. तुम्ही बघू शकता ज्याच्याकडे एकरभर क्षेत्र आहे, समजा एकरभर क्षेत्रामध्ये डाळिंबाचं मॅनेजमेंट कशा प्रकारे केलं पाहिजे, चांगल्या प्रकारे कसं केलं पाहिजे, ते आजच्या काल युवा पिढीने आपल्या सगळ्या जे काही शेतकरी मित्र घेतली पाहिजे. तर आज रोजी यांची हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. मी तुम्हाला दाखवू शकतो हार्वेस्टिंग कशा प्रकारे एक्सपोर्ट क्वालिटी चांगली काढली आहे. आणि जो काही माल आहे तो कलकत्त्याला माल दिलेला आहे तुम्ही?
हो, कलकत्ता जातो.
कलकत्त्याला आजच्या रोजीला यांनी हे माल दिलेला आहे, जो काही व्यापारी इडून व्यापारी ट्रान्सपोर्टिंगला टाकलेला जातो. तर मित्रांनो, हे जे आपण बघू शकतो भगवा व्हरायटी आहे चांगल्या प्रकारे आणि जे काही यांचं मॅनेजमेंट आहे. तर साधारणपणे आम्हाला हे सांगा का आपण जेव्हा बाग छाटणी करतो, छाटणी केल्यापासून तर आपल्याला हार्वेस्टिंग पर्यंत किती काला दिवसात कालावधी लागतो?
आपल्याला 6 महिने लागतो.
6 महिन्याच कालावधी लागतो का? मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 6 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे ग्रो होऊ शकता. तुम्ही किती प्रकारे नोकरी केली मित्रांनो, नोकरी तुम्हाला 20,000च्या पुढे नोकरी भेटणार नाही. 6 महिन्यामध्ये 20,000 तुम्ही कमवले तर किती कमवणार आहे कमवून कमवून? त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुम्ही 1,20,000 रुपये कमवू शकता. पण 1,20,000 रुपये आत्ता लावले बागाला किंवा मग चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट केले, तुम्हाला साधारणपणे 10 ते 12 लाख रुपये होऊ शकते. चांगला रेट भेटला, 150-200 रुपये किलोचा रेट भेटला, तुम्हाला 14-15 लाख रुपये 6 महिन्यात होऊ शकते. पण प्रॉपर शेतीचं मॅनेजमेंट केलं तुम्ही तर चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट होऊ शकतं. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दादा, तुम्ही पूर्णपणे किती प्लांट लावलेले?
हे 450 प्लांट आहे आपल्या 1 एकरमध्ये.
एका एकरामध्ये मित्रांनो पूर्णपणे 450 प्लांट बसते. आज रोजी हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. कशा प्रकारे हार्वेस्टिंग चालू आहे मी तुम्हाला दाखवू शकतो. तर मित्रांनो, साधारण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झाडाची ग्रोथ झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही फळ सेटिंग बघू शकता कशा प्रकारे फळ सेटिंग झालेली आहे. तुम्ही टोटल जे काही मॅनेजमेंट ते व्यवस्थित केलं तर अशा प्रकारे फळ सेटिंग होऊ शकते. तर साधारण मला हे सांगा की या झाडाला उत्पन्न किती भेटतं आपल्याला? एका झाडापासून किती किलो माल तयार होतो?
एक 35 ते 40 किलो माल भेटू शकतो आपल्याला एका झाडात.
मित्रांनो, एका झाडापासून आपल्याला 35 ते 40 किलो माल भेटू शकतो आजच्या रोजीला. आणि जे काही झाडाची डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे कमी झाडामध्ये जास्त उत्पन्न कशा प्रकारे घेता येईल ते बघू शकता. आजच्या रोजीला आपल्याला इकडे हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. जे काही हार्वेस्टिंग आहे आपल्याला 1 नंबर 2 नंबर माल निघतो. 1 नंबरची हार्वेस्टिंग चालू आहे. कशा प्रकारे हार्वेस्टिंग तयार केलेली आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे मालाची क्वालिटी तयार केलेली आहे. आणि जे काही फळ आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता किती प्रकारे छोट्या प्रकारचं झाड आहे, छोट्या प्रकारच्या झाडाला किती लाग लागलेला आहे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे चांगल्या प्रकारे लाग लागलेला आहे. तर साधारण मला हे सांगा की हे फळ किती ग्रॅमचं तयार होतं?
हे 250, 300, 400, 450, 500 ग्रॅम पर्यंत.
मित्रांनो, आपण क्वालिटी तयार करण्यावर सगळ्यात जास्त म्हणजे 300-400 ग्रॅमचं फळ तयार करू शकतो. आणि जास्त प्रमाणे मॅनेजमेंट घेतलं, प्रत्येकाचे मॅनेजमेंट वेगवेगळं राहतं, पाण्याचं मॅनेजमेंट राहतं. पाणी चांगल्या प्रमाणात राहिलं तर आपण 400 ग्रॅमच्या आसपास फळ तयार करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे यांनी क्वालिटी केलेली आहे. हे पण झाडाची ग्रोथ कमी आहे, कमी कालावधीत जास्त प्रकारे किती प्रकारे माल तयार झालेला आहे हा तुम्ही बघू शकता. तर मला हे सांगा की आपण पाण्याचं मॅनेजमेंट कशा प्रकारे केलेलं आहे?
आपलं जे आहे 14 लिटरचे आपण ड्रीप टाकलेलं आहे, त्यानुसार आपण जशी झाडाला आवश्यकता आहे तसं तसं पाणी देत राहतो.
एक तासाला हे ड्रिप किती लिटर पाणी टाकतं?
14 लिटर.
एका तासाला मित्रांनो तुम्ही बघ 14 लिटर पाणी टाकतं. आणि ड्रिप इरिगेशन हे त्यांनी अंडरग्राऊंड इन्स्टॉलेशन केलेलं आहे. आणि ड्रिप आहे जे काही 16 mm ड्रिप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. जे काही आपलं अंडरग्राऊंड तिकडून इन्स्टॉलेशन करून ड्रिप वरून टाकलेलं आहे. जे काही पाईप आपले पाईपलाईन जी मातीमध्ये बुजून हे केलेलं आहे ज्याच्या प्रकारे. आणि जे काही स्प्रे तुम्ही करता, स्प्रे तर कोणत्या याच्याने करता?
हा आपण ब्लोअरच्या साहाय्याने स्प्रे करतो.
मित्रांनो, स्प्रे हा ब्लोअरच्या सहाय्याने केला जातो. आणि जो काही ट्रॅक्टर, कोणता ट्रॅक्टर आहे आपल्याकडे मित्रांनो?
आपलं कुबोटा आहे 24 HP.
कुबोटा 24 HPचा ट्रॅक्टर आहे. अशा प्रकारे ते स्प्रे करते. आणि अशा प्रकारे आजच्या रोजीला हार्वेस्टिंग चालू आहे. मी तुम्हाला मगाशी पण बोललो, एक नंबर मालाची हार्वेस्टिंग चालू आहे कशा प्रकारे आणि तुम्ही बघू शकता. आणि मला हे सांगा सगळ्यात पहिले आपण जे काही प्रॉपर मॅनेजमेंट केलेलं आहे, तर साधारण हा भाग किती तारखेला धरलेला होता?
आम्ही हे 14 फेब्रुवारीचं पाणी दिलेलं आहे.
मित्रांनो, 14 फेब्रुवारीला बाग धरायला सुरुवात झाली होती. जी काही कटिंग होती 14 फेब्रुवारीला, ती त्यांनी 14 फेब्रुवारीला कटिंग केलेली आहे.
आज रोजी यांची हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो, जेणेकरून 6.5 महिन्यामध्ये यांनी पहिला तोडा केलेला आहे. तर पहिले हार्वेस्टिंग चांगल्या प्रकारे एक नंबर मालाची हार्वेस्टिंग चालू आहे. आजच्या रोजी आपण दादाला असं विचारणार आहे की ही हार्वेस्टिंग झालेली आहे, तर याला जमीन कोणत्या प्रकारची चालते, हलकी जमीन चालते का, पूर्ण काळवट जमीन चालते का, याच्या प्रकारे जमीन आपल्याला कशा प्रकारे कमी जास्त उत्पन्न भेटेल. तर दादा मला तुम्ही सांगा कशा प्रकारे जमीन चालणार याला.
जमीन जे लवकर वापसा येणारी जमीन पाहिजे, पाणी जास्त काळ.
म्हणजे मुरमाटी जमिनीमध्ये डाळिंब येऊ शकतो का?
हो, मुरमाटे. हो, चांगल्या प्रकारे येऊ शकतो त्या जमिनीवर.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मुरमाटी जमिनीमध्ये डाळिंब येऊ शकतो. जी काही लालसर जमीन आहे, लालसर जमिनीमध्ये पण म्हणजे जी काही आपलं जे काही पाणी जास्त प्रकारात पाणी राहतं, पाणी शोषून घेणारी जमीन पाहिजे. तर अशा प्रकारे यांनी आपण बघू शकतो कशा प्रकारे जमीन आहे मित्रांनो, ही पूर्णपणे पाणी शोषून घेणारी जमीन आहे. आणि आजच्या रोजीला त्याच्यामुळे आपल्याला जी काही जमिनीचा इश्यू राहील तर जमीन आपल्याला मुरमाटी जमिनीवर पण डाळिंब येऊ शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पूर्णपणे 400 प्लांट केलेले आहे. मी हे पण बोललेलो आहे, याला साधारण एक एक फांटी आणि एक फांटीला साधारण किती प्रकारे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 फळ लागलेले. 14 फळ कमीत कमी 400 ग्रॅमचे एक फळ आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. म्हणजे चांगल्या प्रकारे प्रॉपर मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि या ठिकाणी पण बघू शकता पूर्णपणे एकदम प्लांट व्यवस्थितपणे, खूप मोठं पण प्लांट नाही, म्हणजे कमी कालावधीत चांगलं उत्पन्न कसं घेता येईल आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न कसं परवडेल शेतकऱ्यांना, यासाठी आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला जे पण पूर्णपणे माहिती दिली, 400 झाडं दिलेले पूर्णपणे आणि या ठिकाणी पूर्णपणे हार्वेस्टिंग चालू आहे आजच्या रोजीला.